नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. अंबरनाथ शहरात बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी कार्यसक्षम कार्यसम्राट संसदरत्न खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांनी शहरातील काही ठिकाणी सदिच्छा भेट व संवादार्थ दौरा केला. यावेळी शिवाजीनगर रहिवासी संघ यांच्याशी संवाद, अंबरनाथ भाजपा पदाधिकारी यांच्याशी संवाद, भाजपा कार्यालय अंबरनाथ पूर्व श्री हेमंत गोगटे यांच्या निवासस्थानी सांत्वन भेट, टिळकपंथ अंबरनाथ व्यापारी असोसिएशन यांच्याशी संवाद बैठक, राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते भेटीगाठी संवाद श्री कमलाकर सूर्यवंशी यांचे कार्यालय येथे, तसेच भाजपा पदाधिकारी यांच्याशी संवाद अंबरनाथ पश्चिम असे दौऱ्याचे नियोजन होते. या प्रसंगी शहरातील सर्व महायुतीचे पदाधिकारी, नगरसेवक, युवा सेना, महिला आघाडी तसेच कार्यकर्ते व नागरिक दौऱ्यात सहभागी होते. आपले अफाट कार्याने ओळखणारे खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांनी नागरिकांनी तसेच कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी जंगी स्वागत केले. तसेच पुढील येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमतांनी आपण विजय होणार असा समाधानार्थ प्रतिसाद नागरिकांकडून व्यक्त करण्यात आला. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.